मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी आहे पोलीस ठाण्याच्या संदर्भातली. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील कायदा व सुव्यवस्था अत्यंत बिघडलेली आहे. अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, दरोड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. मटका दिवसाढवळ्या घेतला जात आहे. जत शहरातील वाहतूक व्यवस्थेची संपूर्णपणे वाट लागलेली आहे. मटका व जुगारचे मोठमोठे अड्डे या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुरू झालेले आहे. अवैध दारू विक्रीला ऊत आलेला आहे. महिला व मुलीच्या छेडछाडीचं प्रमाण वाढलेलं आहे. सर्वत्र हप्तेखोरीला उधाण आलेलं आहे. अगदी पानपट्टीपासून हप्ते घेतले जात आहेत. गांजा आणि इतर अंमली पदार्थ अगदी पानपट्टींच्या मधून विकले जात आहेत. त्यामुळं जतची अवस्था ही लहरी राजा प्रजा आंधळी आधांतरी दरबार उद्धवा अजब तुझे सरकार अशा पद्धतीनं झालेला आहे. जत पोलीस ठाण्याचा कारभार गेल्या काही महिन्यापासून सूरज बिजली नावाचे पोलीस निरीक्षक यांच्या हातामध्ये आहे, तर जत उपविभागीय कार्यालयाचा कारभार हे हिंदकेसरी सुनील साळुंखे यांच्या ताब्यामध्ये आहे. सुनील साळुंखे हे वरिष्ठ अधिकारी आहेत, एक हिंदकेसरी आहेत, एक पट्टीचे पैलवान आणि आखाड्यामध्ये अनेक डावामध्ये तरबेज असलेले सुनील साळुंखे. मात्र कायदा व्यवस्थेच्या बाबतीमध्ये मात्र त्यांचे डाव कुठंतरी कमी पडत आहेत आणि त्यांची पैलवानकी कामाला आली नाही, अशीच सध्याची परिस्थिती आहे. सूरज बिजली हे एक चांगले अधिकारी आहेत म्हणून जतसाठी त्यांची खास करून नेमणूक केली होती, परंतु त्यांच्या नावामध्ये जरी बिजली असली तरी ही बिजली जतमध्ये चमकताना दिसलेली नाही. सुरुवातीच्या काही काळात वाहतूक व्यवस्थेला सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहतूक व्यवस्था ही एक दोन दिवसासाठी सुरळीत झाली, नंतरचा येरे माझ्या मागल्या अशीच सध्या जतची अवस्था झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग असलेल्या विजापूर गुहागर या महामार्गावर सध्या जर पाहिलं तर सर्वत्र वाहने उभी असतात, उभी आडवी कशी के केली जातात. जाण्या येण्यासाठी अतिशय कमी रस्ता आहे. वारंवार मोक्याच्या ठिकाणी या ठिकाणी वाहतुकीला अडथळे निर्माण होत आहेत, ट्रॅफिक जाम होतं. मंगळवारच्या दिवशी तर अत्यंत भयंकर अवस्था होते. बाजारपेठेची त्यापेक्षाही भयंकर अवस्था आहे.
गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहिलं की जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोऱ्याचं प्रमाण अत्यंत भयंकर वाढलेलं आहे. अगदी जत शहराचं जर उदाहरण घेतलं तर अनेक घरफोड्या झालेल्या आहेत. महाराणा प्रताप चौकासारख्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी खुलेआम चोरीचे प्रकार झालेले आहेत. बँकेमधून दोन लाखाची रक्कम हातोहात पळवलेली आहे. सी सी टी टी व्हीचे फुटेज त्याच्या समोर आलेले आहेत. जत हायस्कूल परिसरामधला एक बंगला अगदी दिवसाढवळ्या फोडलेला आहे. अनेक असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत असताना नेमके जतचे पोलीस करतायत काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकीकडे जतमध्ये अवैध धंद्याला उधाण आलेलं आहे. पोलीस ठाण्यामध्ये गेलं तर फिर्याद घेण्यासाठी दिवस दिवस त्या फिर्यादीला थांबवून घेतलं जात आहे. आरोपींच्यावरती कारवाईसाठी वेगवेगळ्या राजकीय लोकांचे दबाव येतात आणि पोलीस सवडीनं आणि आवडीनं काम करत आहेत अशी परिस्थिती सध्या आहे. एकंदरीत कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत पोलीस अत्यंत निष्क्रिय आणि केवळ कागदोपत्री घोडे नाचवण्यामध्ये तरबेज आहेत असं चित्र सध्या जतचं आहे. तरीही वरिष्ठ अधिकारी आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांचासुद्धा जत पोलीस ठाण्यावरती अंकुश नाही अशी परिस्थिती आहे. मध्यंतरी जत तालुक्यातील गुगवाड या ठिकाणी हद्दीवरती मोठा जुगार अड्डा असल्याची जोरदार चर्चा झाली. त्या संदर्भात आमदार पडळकर यांच्या आमसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला गेला. पोलिसांनी आश्वासन दिलं, त्याच्यावर तोंड देखील कारवाई पण झाली, परंतु नंतरच्या काळामध्ये तो अड्डा पुन्हा सुरू झाला. त्याला कोणाचा अभय आहे हा एक मोठा प्रश्न आहे. जत शहरामध्ये विशेषतः बिजरगी पेट्रोल पंपाच्या पाठीमागच्या बोळामध्ये खुलेआम पद्धतीनं मटका घेतला जातो, परंतु तिथेही कोणतीही कारवाई केली जात नसल्याचं चित्र आहे. पानपट्टीपासूनच्या अनेक छोट्या मोठ्या ठिकाणी अवैधरित्या गुटखा तर विकलाच जातो, परंतु आता गांजाही विकला जातो. काही ठिकाणी गांजाचं पाणी तयार करून पाण्याला लावून विकले जात आहे अशी काही ठिकाणची परिस्थिती आहे. परंतु काही मंडळी हे अगदी पानपट्टीवाल्यांच्यापासून हप्ते सुरू केलेले आहेत. हे हप्ते कोण करताय, वसूल करतायत, त्याच्यामागं पोलीस आहेत का काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याबाबत काही संघटना आणि राजकीय नेत्यांनी सुद्धा आवाज उठवलेला होता. एकंदरीत मागच्या काही दिवसामध्ये आणि विशेषतः सध्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत सुरेश बिजली हे आल्यापासूनचं एकंदरीत अवैध धंद्याचं जतमधलं जर चित्र पाहिलं तर अत्यंत भयंकर झालेलं आहे. आणि त्यांचं मागेही पत्रकार संघटना आणि आम्ही मंडळी जतमधील अवैध धंदे आणि पोलिसांच्या संदर्भात आवाज उठवायचा प्रयत्न केला होता, परंतु पोलिसांच्याकडून अवैध धंद्याला संरक्षण मिळतं, परंतु जे या विषयावरती आवाज उठवत आहेत त्यांची मुस्कटदाबी करणे, त्यांच्यावरती दबाव आणण्याचं अशा पद्धतीचं तंत्र वापरलं जात आहे. परंतु एक गोष्ट ध्यानात ठेवा की ज्या दिवशी तुम्ही अधिकारी पदाची शपथ घेतलेली असते, संविधानाची शपथ घेतली असते, तुम्ही तुमच्या कामाची शपथ घेतली असते, ज्या कामाचा तुम्ही मोबदला घेता, ज्या समाजानं तुम्हाला या कामासाठी नियुक्त केलेलं आहे, ज्या व्यवस्थेनं तुम्हाला नियुक्त केलेलं आहे, ते काम जर तुम्ही प्रामाणिकपणे करत नसाल तर तुम्ही माणूस म्हणून, या देशाचे नागरिक म्हणून तुम्ही सक्षम आहे का, हा खरा प्रश्न आहे. जय हिंद.